वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आज म्हणजेच सात सप्टेंबर रोजी आहे. हे चंद्रग्रहण खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टीने देखील महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. तर ह्या शेवटच्या चंद्रग्रहणाचा कालावधी किती आहे, त्याचा स्पर्श कधी होतो आहे, त्याची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. भारतीय वेळेनुसार वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, जे आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत चालेल. यासोबतच त्याचा स्पर्श रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी होईल आणि चंद्रग्रहणाचा मधला काळ रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्याचा मोक्षकाल दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल. हे चंद्रग्रहण सुमारे चार तास चालेल.